होणार आहे याची मला खात्री आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा जो उमेदवार आहे तो भाजपचाच असेल का? कारण शिंदे गटाने देखील या मतदारसंघावरती दावा केलेला आहे. काय सांगाल?
आजच्या घडीला आमच्या कार्यकर्त्यांची डिमांड आहे की हा उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचाच असावा. नक्कीच भारतीय जनता पार्टीचं कमळ हे सगळ्यांना माहिती आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. पण हा निर्णय आमची सेंट्रल पार्टी घेत असते, हा निर्णय मी घेत नाही. पण कार्यकर्त्यांची इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे. त्यामुळे त्यांची डिमांड जी आहे हे नक्कीच मी पार्टी हायकमांड आणि दिल्लीपर्यंत पोहोचवेन हे मी नक्कीच सांगेन.
रायगड लोकसभा मतदारसंघावर सुद्धा भाजपने दावा केला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर सुद्धा भाजपने दावा केला आहे.
रायगड आणि रत्नागिरी नाही, मावळवरती पण दावा केलेला आहे. तिन्ही मतदारसंघावरती दावा
शिंदे शिंदे गटाचे नेते, शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी असा आरोप केलेला आहे की सर्व पक्षांना संपवून भाजपला एकटं जिवंत राहायचंय का, असा आरोप रामदास कदम यांनी केला आहे. काय उत्तर असेल?
कोणी काय आरोप केला त्यामध्ये मी जात नाही. मी ॲट प्रेझेंट.